भारतभूमीवरचं सागरी आक्रमण रोखणारे आणि त्याचं परिपालन करणारे दोन वीर मला माहिती आहेत, म्हणून दोघांचं नाव मी एका दमात घेतलं. रावणाचं सागरी आक्रमण पहिल्यांदा परतवणारे प्रभू श्रीराम आणि इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, डच आणि सिद्धी या परकीय शत्रूंना ठणकावणारे आणि म्लेंछ शय दीक्षित असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज हे दोघं तुल्यबळ आहेत, म्हणून त्यांचं दुसऱ्यांदा नाव घेतलं. हिंदुस्तान मराठों का, यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की औकात को जिसने तलवारों पे तोला था. हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है शिवराज की, ये धरती है शिवराज की. स्लाइड शो सुरू झाला. बराच वेळ झालाय, 10 वाजायची वाट पाहणार नाहीये मी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यस्मृतीला वंदन करतो. जेव्हा मला आरमार हा विषय मांडायला सांगितला गेला त्यावेळेला मी बीडची जी मंडळी माझ्याशी बोलली त्यांना मी म्हटलं की मध्यवर्ती भागात असलेलं ठिकाण आणि आरमार तिथे मांडायचं, तर त्यांनी सरांनी, सत्येंद्र पाटील सरांनी मला सांगितलं की साहेब आपण आरमाराबद्दल बोला, कारण तो एक आमच्यासाठी वेगळा असलेला अपरिचित असलेला विषय आहे. तर मी म्हटलं अवश्य मी हा विषय मांडेन, कारण आरमार ही निव्वळ माझ्या पूर्वजांनी जगवलेली आणि जागवलेली गोष्ट नाही, तर 7200 किलोमीटर पसरलेल्या किनारपट्टीला त्याची मालकी कोणी, त्याच्यावर मालकी कोणाची असावी, तिथलं पाणी कोणाचं असावं, तिथलं जहाज कोणाचं फिरावं, हे जेव्हा एकही एतद्देशीय सत्तेला वाटत नव्हतं त्यावेळेला सर्वांना ठणकावून सांगणारं किमान 2-2.5 जिल्ह्यांनी एवढं पसरलेलं आमचं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य, ते त्या सागरी सीमेवरून होणाऱ्या आक्रमणाला थोपवू पाहत होतं. हीच आमचं बलस्थान होतं, हीच आमची उर्मी होती, हीच आमची स्फूर्ती होती. हिंदुस्थानला भरपूर मोठा नाविक इतिहास आहे.
इसवी सन पूर्व 3500 वर्षापूर्वीची गोदी आज सुद्धा लोथलमध्ये उपलब्ध आहे. सिंधू संस्कृतीमध्ये जे दळणवळण नौकानयन होतं ते हिंदुस्थानचं नौकानयन, हिंदुस्थानचा दळणवळण आणि हिंदुस्थानचा व्यापार हा तत्कालीन युरोप बरोबर, तत्कालीन पश्चिम आशिया बरोबर सर्वीकडे होता. नेक्स्ट. राजराजा चोलापासूनचा आमचा इतिहास आपण पाहिलं असेल. काही महिन्यापूर्वी आपल्या देशाच्या माननीय पंतप्रधानांनी संसदेमध्ये सेंगोलची स्थापना केली. आमची पवित्र प्रतीकं काय असावीत याबद्दल आमच्या मनामध्ये स्पष्टता येण्याची गरज आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना आम्ही ताजमहाल भेट देत होतो. बृहदीश्वरासारखं मोठं मंदिर आमच्याकडे असताना, कैलासासारखं लेणं आमच्याकडे उपलब्ध असताना आम्ही काही वर्षापूर्वी बनलेलं, काही शे वर्षापूर्वीच्या ताजमहालाला प्रेमाचं प्रतीक समजत होतो. खरं प्रेमाचं प्रतीक जर बघायचं झालं तर प्रभू श्रीरामांनी बांधलेला राम सेतू आहे. पण आमच्या मनातल्या मानसिक स्पष्टता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आमचं वैचारिक स्पष्टीकरण होत नाही, तोपर्यंत आम्ही अनेक गुलामगिरीच्या ज्या खुणा आहेत त्या अंगा खांद्यावर खेळवत होतो. पंतप्रधानांनी ज्या सेंगोलचं अनावरण केलं ते प्रतीक आहे आमच्या सामर्थ्याचं, आमच्या सत्तेचं. चोलांची नाविक परंपरा, हिंदुस्थानच्या किनाऱ्यावरचं एक साम्राज्य थेट जावा, सुमात्रा, इंडोनेशिया, बालीपर्यंत जातं आणि तिथे जाऊन कुठलाही धर्मांध धार्मिक आक्रमण न करता एक सांस्कृतिक सद्भावाच्या माध्यमातून एक मोठं श्रीविजयाचं साम्राज्य उभं करतो. ही आमच्या हिंदुस्थानी परंपरेची सर्वात मोठी खूण आहे. आमच्या हातात तलवार असतानाही आम्ही ती तलवार कोणावर वापरायची आणि कधी वापरायची ह्याचं तारतम्य बाळगलं आणि त्यातूनच आज आपण पाहतोय अंकोर सारखं मोठं, जगातलं सर्वात मोठं मंदिर आमच्या हिंदुस्थानच्या बाहेर आमच्या राज्यकर्त्यांनी उभं केलं, कारण तो सांस्कृतिक राष्ट्रवाद होता. नेक्स्ट. नाही, वास्को the gamma. इथे सर्व द्रोणाचार्यांचे आणि सांदीपनींचे वंशज आहेत, कारण बराचसा शिक्षक वर्ग इथे उपलब्ध आहे. आत्ता माझ्यासमोर जे आहेत, आपल्याकडे मोठा वारसा आहे. आपण मतं बनवू शकता, मतं बिघडवू शकता. त्या आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून आपण एक पुढची पिढी घडवणार असता.
इतिहासाच्या शिक्षकांना मला निवेदन करायचंय की 1495 साली जेव्हा वास्को the gamma आला तर इतिहासाच्या 7वी 8वीच्या पुस्तकांपासून आमची प्रत्येक पिढी रटत असते, 1495 साली कालिकतच्या किनाऱ्यावर वास्को the gamma आला आणि त्याने भारताचा शोध लावला. तो शोध वास्को द गामासाठी होता, कारण वास्को द गामाला भारताला येण्याचा रस्ता सापडलेला होता. आम्ही तर पूर्वीपासून अस्तित्वात होतो. जर वास्को द गामाला 1495 मध्ये हिंदुस्थान सापडला तर मग सिकंदर 8व्या शतकात कोणाशी लढून गेला? इसवी सन पूर्वकालापासून आमचा व्यापार हा जागतिक स्तरावर होता, आमचं सांस्कृतिक दळणवळण जागतिक स्तरावर होतं. म्हणून वास्को the gamma आला ते आमच्यावर झालेलं सांस्कृतिक, धार्मिक अनाचारी, अत्याचारी आक्रमण होतं. आमचा समुद्र, त्यावरचा आमचा हक्क, त्या पाण्यावरचा आमचा हक्क नाकारणारं जे व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे वास्को the gamma किंवा येणारी पश्चिमी परकीय सत्ता. हिंदुस्थानातल्या लोकांना सवयच नव्हती असा कोणीतरी तागडी घेऊन, क्रूस घेऊन आक्रमण करेल, धर्मांध आक्रमण करेल असं वाटलं नव्हतं. कालिकतच्या राजा झामोरीनला हे कळलंच नाही की कधी त्याच्यावर आक्रमण झालं. अख्खा पश्चिम किनारा पोर्तुगीजांच्या ताब्यात गेलाय. आणि ह्या पोर्तुगीज सागरी सत्तेला शह देण्यासाठी, या इंग्रजांना शह देण्यासाठी काही शे वर्ष जावी लागली. त्यावेळेला एक शह देणारी सत्ता जन्माला आली. नेक्स्ट. एक चांगलं स्वप्न आपल्याला सर्वांना पडलं. ज्या राजाचा जन्म घाटमाथ्यावर झाला, ज्या राजाचं राज्य घाटमाथ्यावर होतं, जो राजा आपल्याकडचा नातू होता, छत्रपती शिवाजी महाराजांना ते स्वप्न पडावं आणि ते त्यांनी प्रत्यक्षात उतरवावं, हा तुमचा आमचाच नाही, अवघ्या हिंदुस्थान करता एक मानबिंदू होता. आणि त्याच्यामधूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी 1659 साली आदिलशाहीकडून कल्याण, भिवंडी आणि उत्तर कोकण जिंकून घेतलं. उत्तर कोकण जिंकून शिवाजी महाराज फक्त महसुली वसुलीवर थांबले नाहीत, तर महसुली वसुलीच्या पलीकडे जाऊन एक उत्तम प्रकारचं राज्य करायचं असेल तर तिथला व्यापार समृद्ध हवा, तिथली सीमा सुसज्ज हवी आणि सीमा सुरक्षित हवी. या विचाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी एका आरमाराच्या निर्मितीचा ध्यास घेतला. विचार करा, 7200 किलोमीटरची किनारपट्टी असलेल्या भूभागावर एकाही राजसत्तेला वाटलं नव्हतं की एक समर्थ आरमार आपल्याकडे असावं.
त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची मुहूर्तमेढ रोवली. सोपं काम नव्हतं. आजपासून 350 375 वर्षापूर्वी जो संपूर्ण भूभाग इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, डच अशा युरोपियन सत्ता आणि सिद्दीसारखी क्रूर आणि जुलमी ॲबिसिनियन सत्ता ही व्यापून ठरलेली होती, त्यावेळेला ह्या सर्वांना शह देत, त्यांना धडका मारत आपलं आरमार समुद्रात उतरवणं ह्याचा विचार सुद्धा क्रांतिकारी होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तो विचार केलाय. नेक्स्ट.